एक वेगळं वातावरण साधलं. तुम्हा सगळ्यांना लोकसभेची निवडणूक आठवते. देशामध्ये एक वेगळं चित्र होतं. देशाचे प्रधानमंत्री सगळीकडे जाऊन सांगत होते की 400च्या वर आमच्या जागा येतील आणि त्यामुळे सर्व देशामध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं. अनेक राजकीय पक्षाचे नेते निवडणूक लढवायला सुद्धा तयार नव्हते. पण आम्ही लोक महाराष्ट्रामध्ये हे देत होतो, मला महाराष्ट्राच्या जनतेचा सूर हा वेगळा हे जाणवत होतं. नेते हे त्यांचा निर्णय घेऊ शकतात, पण सामान्य कार्यकर्ता जो काही निर्णय घेतो, कारण त्याची बांधिलकी मतदाराशी डायरेक्ट आहे. त्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांचं मत, त्यांच्या भावना ह्या वेगळ्या होत्या असा माझा अनुभव होता. आणि त्याबद्दल आपण निवडणुका लढलो. आम्ही तीन पक्षांना एकत्र केलं, उद्धव ठाकरेंचा पक्ष, काँग्रेसचा पक्ष आणि आपला जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आणि बसून आम्ही निकाल घेतले. माझ्या वाचण्यात त्यावेळेला आलं, काही लोकांनी छापलं, हे लोक सगळे बसलेत खरे, हाताच्या बोटावर मोजले इतके सुद्धा यांचे लोक येणार नाही. पण आम्ही ठरवलं की नावं चर्चा करणार नाही, कारण तरुण पिढी आणि सामान्य कार्यकर्ता याची सामान्य जनतेची नाळ तुटलेली नाही, ती कायम आहे आणि त्यामुळे कुणी काही म्हणलं तर यश आपल्याला येईल. काही लोकांनी छापलं, हे लोक सगळे बसलेत खरे, हाताच्या बोटावर मोजले इतके सुद्धा यांचे लोक येणार नाही. पण आम्ही ठरवलं की नावं चर्चा करणार नाही, पण तरुण पिढी आणि सामान्य कार्यकर्ता याची सामान्य जनतेची नाळ तुटलेली नाही, ती कायम आहे आणि त्यामुळे कुणी काही म्हणलं तर यश आपल्याला येईल. आणि जागा वाटून घेतलं. 5 वर्षाच्या पूर्वी जी निवडणूक झाली होती त्या राष्ट्रवादीचे 4 लोक निवडून आले आणि काँग्रेसचा 1 निवडून आला. सर्व निवडणुकांचे 5, बाकी सगळे दुसऱ्या लोकांचे लोक होते.
ही निवडणूक त्यामुळे आणखी अवघड असं समजत होता. आणि माझी स्वतःची जी एक दृष्टी आहे महाराष्ट्रावर, तिथं मला वेगळं चित्र दिसत होतं. आणि जागा वाटून घेतल्या आणि जागा वाटून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघितलं, तुम्ही सगळ्यांनी कष्ट केले आणि तुमच्या कष्टाने जिथं एक जागा काँग्रेसची होती आणि राष्ट्रवादीचे 4 होत्या, तिथं 31 जागा आपल्या निवडून आल्या. आणि राष्ट्रवादीने फक्त 10 जागा लढल्या, तसे 8 निवडून आणि त्याची तुम्ही एक निवडून आली ही बारामती लोकसभा. याचा अर्थ हा की लोकांचं मत कार्यकर्त्यांच्या विचाराशी सहमत होणार होतं आणि नेते जे होते ते आणि जनता यांच्यात अंतर होता आणि तसा निकाल कालच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळाला. बारामतीची निवडणूक तिच्याकरता देशाचं लक्ष होतं. प्रधानमंत्र्यांच्या पासून सगळेजण या निवडणुकीची चर्चा करत होते. असतील नसतील तेवढे सगळे मंत्री, त्यांचे सहकारी त्यांनी बारामतीला भेटी दिल्या. मोठ्या मोठ्या लोकांनी भाषणं केली आणि काही झालं तरी ही जागा आम्ही जिंकणार अशी भावना ही त्या ठिकाणी केली. पण त्यांची काही भावना असली तर तुमच्यासारख्या लोकांची, कार्यकर्त्यांची, लोकांची बांधिलकी जी आहे तिचा पराभव कोणी करू शकत नव्हता आणि तोच निकाल तुम्ही लोकांनी कालच्या निवडणुकीमध्ये हा मोठा फरक दिला. इंदापूरची चर्चा काय, बारामतीची चर्चा काय, या सगळ्या ठिकाणच्या चर्चा सोडून देशात होत. पण तुम्ही ठरवलं की तुम्ही चर्चा करत राहा, आम्ही आमचं काम करतो आणि न बोलता करतो. आणि ते काम तुम्ही लोकांनी केलं आणि मोठ्या मताने, मला आठवत नाही,
26,000. 26,000 इंदापूर.
26,000 इंदापूर आणि 1,58,000 मतांनी तुम्ही आपली जागा निवडून आणली.
1,58,000.
त्याच्यामध्ये हा सत्य या ठिकाणी. आता निवडणुका दुसरे आले, वातावरण बदललं. काही लोक कसे असतात की आभाळाकडे बघून पाऊस पडेल का नाही याचा अंदाज घेतात. असं काही लोकांना अंदाज आला पाऊस पाणी व्यवस्थित होईल, त्यामुळे साहजिकच सर्व आपल्या वेळेची आस्था प्रेम लोकांच्या मनामध्ये वाढली. आज खरं म्हणजे तर रोजचा माझा दिवस मोठा अडचणीचा असतो. सकाळी झोपेतनं उठल्याच्या नंतर कोणत्याही गावी जा, काल नगरला होतो, जामखेडला होतो, कर्जतला होतो, त्याच्या आदल्या दिवशी नाशिकला होतो, त्याच्या आदल्या दिवशी कराडला सातारला होतो, त्याच्या आदल्या दिवशी चिपळूणला रत्नागिरीला जातो. कुठेही गेलो की सकाळी हजारोच्या संख्येने कार्यकर्ते जमतात, लोक जमतात आणि अपेक्षा करतात. त्याच्यामध्ये काही चूक नाही, त्यांचा तो अधिकार आहे. कुणाला संधी द्यावी कुणाला देऊ नये याच्याबद्दलचा आग्रह करण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी केली तर त्यामध्ये काही चुकीचं नाही आणि ती ठिकठिकाणी लोक आपली मतं म्हणतात. पण लोकांच्या एक खात्री झालेली आहे की उद्याचं महाराष्ट्राचं चित्र आपली जी आघाडी आहे तिच्याच हातात आहे आणि काय वाटेल ते कसं करायला लागले तर या निवडणुका 100% जिंकायचा हा निकाल तुमच्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी केलेला आहे आणि त्यामुळे चांगले निकाल लागतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. अशा उमेदवारांची संख्या वाढली. शेवटी काय करायचं, कसं करायचं, आणि तीन लोकांची कमिटी केली. तर ही निवडणूक तीन पक्षाचे लोक एकत्र येऊन लढणार आहेत. ते तीन लोकांच्या कमिटीमध्ये राष्ट्रवादीकडनं जयंतराव पाटील, काँग्रेसकडनं नाना पटोले आणि शिवसेनेकडनं sanjayraut आणि या तीन लोकांना निर्णय घेण्याच्या, शिफारस करण्याचा अधिकार दिला. त्यांनी एक आणखी कमिटी केली आणि त्यांनी असं ठरवलं की प्रत्येक तालुक्यात जो इच्छुक असेल त्या संबंधीचा सर्वे स्वतंत्र यंत्रणेच्याकडे करायचा आणि तो सर्वे करून घेताना जो उमेदवार इच्छुक आहे त्याला विचारायचं नाही. सामान्य कार्यकर्ते जे गावागावातले पदाधिकारी म्हणजे कोणी पंच असेल, सरपंच असेल, सोसायटीचा चेअरमन असेल, दूध संस्थेचा पदाधिकारी असेल, अशा लोकांसोबत हे घेऊन त्यांचा सर्वे लोकांची भावना काय या संबंधीचा या कमिटीच्या पुढे येईल आणि नंतर कमिटी त्या उमेदवाराच्या बद्दलची शिफारस ही करतील आणि त्याचा निर्णय हा घ्यायचा. प्रयत्न असा आहे की हे सगळं काम येत्या 8 ते 10 दिवसात संपलं पाहिजे, पण त्यानंतर निवडणुका जाहीर होतील. तुम्ही वाचलं असेल की गेले 2 दिवस निवडणूक आयोगाची टीम महाराष्ट्रात आहे आणि साधारणतः त्यांनी राजकीय पक्षाच्या चर्चा केल्या आणि त्यातनं उद्या तारखा ते ठरवणार तो त्यांचा अधिकार आहे. माझा स्वतःचा अंदाज आहे की साधारणतः 6 ते 10च्या दरम्यान ते तारखा जाहीर करतील आणि त्या दिवशी ज्या दिवशी जाहीर करतील त्या दिवशी आचारसंहिता सुरू आणि तिथनं पुढं एका आठवड्याच्या नंतर अर्ज घेण्याची सुरुवात होईल आणि साधारणतः मतदान हे 15 ते 20 नोव्हेंबर या तारखेच्या आसपास मतदानाची तारीख ही पक्की ठरवायची शक्यता आहे. आणि त्यामुळे आता सगळं जवळ आलेलं आहे. ही कमिटी नेमली, त्यांची बैठक आज 30 तारीख, उद्या परवा 3 दिवस आहेत. त्या 3 दिवसाचे त्यांचं म्हणणं काय असेल ते मांडतील आणि त्यानंतरचा निकाल त्या ठिकाणी घेतला जाईल. आता हा 3 पक्षांचा निर्णय झाला. असा प्रश्न शिल्लक राहिला आपल्या पक्षात काय करायचं आणि आपल्या पक्षामध्ये ठिकठिकाणी लोकांचा अतिशय आग्रह वेगवेगळ्या प्रकारच्या उमेदवारांना संधी द्यावी. याच्यात 2-3 कॅटेगरी. काही लोक असे आहेत की ज्यांनी कालच्या निवडणुकीमध्ये अतिशय मेहनत पक्षाच्यासाठी केली, असा एक वर्ग आहे. दुसरा एक वर्ग असा आहे की त्यांनी पक्षासाठी काम केलं पण नंतर दबाव आला आणि त्याच्यामुळे जरा इकडे तिकडे काही गडबडी झाली आणि काही लोकांनी सरळ विरोध केला आणि ते तिकीट आपल्याकडे वाटतंय. आणि त्यामुळे सगळ्या प्रकारचे इच्छुक आज पक्षाकडे आहेत. या तिन्ही प्रकारच्या इच्छुकांच्या संबंधीचं म्हणणं या कमिटी पुढे मांडले जाईल आणि त्या संबंधीचा निकाल ते घेतील. ही आपली घराची पक्षाची भूमिका त्याच्यामध्ये राहणार. आपल्या जिल्ह्यामध्ये यावेळेला उमेदवारांची संख्या फार आहे.
का एकदम संख्या वाढली त्याच्या खोलात जायची गरज नाही, तुम्हाला माहिती. आणि त्यामुळे आता संख्या वाढली नाही, त्याचा परिणाम दोन झाले. एक, लोकांच्या चर्चा सुरू झाली आणि कार्यकर्त्यांच्यात अस्वस्थता सुरू झाली. लोकांच्या चर्चा काय, तुमच्या माझ्यापेक्षा या देशातल्या लोकशाहीला सामान्य मतदार हा अधिक शहाणा आहे. तो माझ्यापेक्षा शहाणा आहे, तुमच्यापेक्षा शहाणा आहे, त्याला कळतं. तो बोलत नाही बाहेर, पण त्याला कळतं. आता महाराष्ट्रात चर्चा ही आहे लोकांच्या मध्ये, काल पहिले हिटलर होतं, आज हिटलर काय काही ही दबक्या आवाजामध्ये लोकांच्या चर्चा आहे आणि ती चर्चा इंदापुरात सुद्धा यायचं मला दिसतंय. त्यामुळे ही दबक्या आवाजाची चर्चा, कार्यकर्त्यांना अस्वस्थ करणारी चर्चा जी आहे त्याची नोंद नेते लोकांना घ्यावी लागेल आणि त्यातून निर्णय घ्यावा लागेल. मी तुम्हाला एवढंच सांगतो की जो काही निर्णय घेतला जाईल तो विचारून संघटनेचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे अध्यक्ष, त्याच्यानंतरचे बाकीचे पदाधिकारी त्यांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय घेतला जाईल आणि तो निर्णय घेताना निवडून येण्याची क्षमता याच्यात तडजोड केली जाणार नाही. माझं स्वतःच जे असेसमेंट आहे की निवडून येण्याच्या क्षमतेची शंकेची स्थिती इंदापूर तालुक्यात मुळीच नाही असं मला स्वतःला वाटतं. इंदापूरची जनता तुम्हा लोकांच्या आहे, कार्यकर्त्यांचा तो सन्मान ठेवेल आणि इंदापूरला तुमचा प्रतिनिधी तुमचं काम करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आहे, हे चित्र या ठिकाणी घडेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. थोडं झाले काय आता, आता पुणे जिल्ह्यात जागा आहे, कुठल्या तालुक्यातले कार्यकर्ते होते की ही जागा आम्हालाच पाहिजे, सगळ्या जागा आम्हालाच पाहिजे, बाकीच्यांचा प्रचार करायचा तो काही ठिकाणी जागा द्यायला लागतील काँग्रेस, एका दिवशी जागा शिवसेने सुद्धा सोडावं लागेल. जागा पुणे जिल्ह्यात काही 16-18 जे आहे ते 18 मध्ये तुम्ही 10 घ्या, 11 घ्या, 12 घ्या, बाकीचे काही ते ठेवा. पण ठिकठिकाणी मी जातोय, सगळे सांगते तिथं आपल्याच नियोजन दुसरं कोणाचं येतच नाही म्हणून सांगतात आणि आपल्याच निवडून येतो म्हणजे आपल्याच सगळ्या जागा आहेत. आता आघाडी बनल्याच्या नंतर ही भूमिका घेऊन चालत नाही. तिथं तडजोड करावी लागेल, काही जागा सोडाव्या लागतील आणि ज्यांच्यासाठी जागा सोडल्या त्यांच्यासाठी कामही करावं लागेल. नुसतं सोडायचं नाही तर निवडून आणायची. तर काही झालं तर उद्याच्याला महाराष्ट्राचं राज्य हे आणायचं म्हणजे आणायचं आणि त्याच्यातून लोकांचे प्रश्न सोडवायचे. ही भूमिका घेऊन आम्ही कामाला लागलेलो आहोत. फार चिंता करत बसू नका. असं तुम्ही मला मान्य दादा सांगितले की बाहेर इतके इतके लोक आहेत. इंदापूर तालुक्यात काय गाडी वेगळी शिल्लक आहे का नाही? आज एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही या ठिकाणी आलात आणि त्याचं कारण कालच्या निवडणुकीत तुम्ही जे कष्ट केले त्यामुळे तुमचा अधिकार आहे. पुढे सुद्धा काय करावं या संबंधीचं नेत्यांना सांगायचं. त्या पायी तुम्ही चालत तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. या संबंधी आपली कमिटी आज उद्या परवा बसेल आणि त्याची चर्चा करून योग्य निर्णय घेतील. माझ्या माहितीप्रमाणे जयंतराव पाटील पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सर्व लोकांशी विचारविनिमय केला, काही लोकांशी चर्चा केली आणि ते निर्णय लवकरच होतील. सीट निवडून आणायची, आमदार राष्ट्रवादीचा हा निकाल तुम्ही घेऊन कामाला लागा एवढंच सांगतो. पुढच्या कामाला जायला मला परवानगी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.